हाय फ्रेंड्स, आज आपण तांदुळाचे पापड कसे तयार करायचे ही रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. खूप साऱ्या टिप्स मी व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कढईसुद्धा कमी पडते एवढे हे पापड फुलतात. वाळवणाच्या वेगवेगळ्या रेसिपीज मी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही जर त्या पाहिल्या नसतील तर त्या नक्की पहा. इथे मी एक किलो तांदूळ घेतले आहे. तांदूळ तीन दिवस भिजत ठेवायचे आहे. दररोज तांदुळामधील पाणी बदलवून घ्यायचे आहे. तांदूळ एका गाळणीवरती निथळून घेऊ. एका सुती कपड्यावरती तांदूळ पसरवून घेऊ. तांदूळ फॅन खालीच वाळवून घ्यायचे आहेत. तांदूळ गिरणीतून दळून आणले आहेत. गॅसवरती मी एक कुकर ठेवले आहे. पाव चमचा तेल टाकून घेऊ. तीन ग्लास पाणी मी कुकरमध्ये टाकून घेत आहे. पाव चमचा जिरे टाकू. एक चमचा तीळ टाकू. पाव चमचा फुलखार टाकू. एक चमचा मीठ टाकू. सर्व चांगले मिक्स करून घेऊ. दोन ग्लास पीठ टाकू. पीठ फक्त पसरवून घ्यायचे आहे, लगेच पीठ हलवायचे नाही. चमच्याने तीन चार होल करून घ्यायचे आहेत. पिठावरती पाणी येऊ द्यायचे आहे. आपल्या पिठावरती पाणी यायला सुरुवात झालेली आहे. लाटण्याच्या मदतीने एकसारखे पीठ हलवून घ्यायचे आहे, जेणेकरून पिठामध्ये एकही गुठळी होणार नाही. अशा पद्धतीने जर आपण पापड केले तर आपले पापड खूपच छान होतात. अगदी नरम असे हे पापड तयार होतात. पीठ चांगले मिक्स झाल्यावरती कुकरला झाकण लावून घेऊ. कुकरच्या दोन शिट्या करून घेऊ. कुकरच्या शिट्या आपल्या झालेल्या आहेत. कुकरचे झाकण उघडून घेऊ. परत एकदा खिशी लाटण्याने चांगली मिक्स करून घेऊ. मौसूद अशी आपली खिशी तयार झालेली आहे. हे पापड खायला खूपच छान लागतात. पांढऱ्या स्वच्छ कपड्यावरती आता आपण सर्व खिशी काढून घेऊ. खिशी चांगली मळून घेऊ. साधारण पाच मिनिट खिशी चांगली मळून घ्यायची आहे. पीठ गरम असतानाच खिशी मळून घ्यायची आहे. पीठ थंड झाल्यावरती खिशी चांगली मळली जात नाही. आपली खिशी छान मळून झालेली आहे. खिशीच्या लाट्या न करताच आपण येथे पापड तयार करणार आहोत. येथे मी एक प्लॅस्टिकचा कागद घेतला आहे. पिठाचा छोटा गोळा ठेवू व त्यावरती वरतून प्लॅस्टिकचा कागद ठेवू. त्यावरती डिशने प्रेस करू. कागद काढून घेऊ. तुम्ही पाहू शकता किती छान असा आपला पापड तयार झालेला आहे. अजून एक पापड मी तुम्हाला तयार करून दाखवते. अशा पद्धतीने सर्व पापड तयार करून घ्यायचे आहेत. आता मी तुम्हाला पुरी प्रेसवरती पापड तयार करून दाखवते. एक प्लॅस्टिकचा कागद ठेवला आहे, त्यावरती पिठाचा गोळा ठेवला आहे व वरतून परत प्लॅस्टिकचा कागद ठेवला आहे. पुरी प्रेसच्या यंत्रामध्ये प्रेस करून घ्यायचे आहे.
व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कृती करायची आहे. अजून एक पापड मी तुम्हाला तयार करून दाखवते. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटत असेल त्या पद्धतीने तुम्ही पापड तयार करू शकता. अशा पद्धतीने मी पापड तयार करून घेतलेले आहेत. एक दिवस उन्हामध्ये पापड वाळवून घ्यायचे आहेत. आपले पापड छान वाळलेले आहेत. आता मी तुम्हाला पापड तळून दाखवते. गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले आहे. अगदी कढईसुद्धा कमी पडते एवढे हे पापड फुलतात. अगदी तिप्पट चौपट हा पापड फुललेला आहे. हे पापड तुम्ही शेंगदाण्यांसोबत खाऊ शकतात. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.